Mumbai देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचं हृदय स्पंदन. मात्र तीन दशकं शिवसेनेचा अजिंक्य किल्ला मानल्या जाणारी बृहमुंबई महानगरपालिका पहिल्यांदाच भाजपच्या ताब्यात आली. पण विजयाचा जल्लोष संपण्याआधी सत्तेच्या खुर्चीवरून संघर्ष सुरू झालाय. कारण प्रश्न फक्त सत्ता स्थापनेचा नाही, तर मुंबईचा महापौर कोण असेल याचा आहे. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला, पण बहुमतासाठी शिंदे सेनेच्या नगरसेवकांची साथ अनिवार्य आहे. ही संधी हेरत एकनाथ शिंदेंनी थेट अट टाकली. पहिल्या अडीच वर्षासाठी महापौरपद शिंदे सेनेला हवंय. दुसरीकडं भाजपने निर्धार केला की कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईचा महापौर हा भाजपचाच व्हायला हवा. या टोकाच्या भूमिकेमुळं महायुतीत तणाव निर्माण झाला असतानाच थेट दिल्ली दरबारातून हस्तक्षेप झाला. देवेंद्र फडणवीसांना स्पष्ट संदेश देण्यात आला, मुंबईच्या महापौर पदावर तडजोड नाही. हा भाजपच्या प्रतिष्ठेचा मुद्दा आहे, पण त्याचवेळी युतीत कटुता येणार नाही याची खबरदारी घ्या, अशी सूचना देखील देण्यात आलेली आहे. एका बाजूला भाजपची प्रतिष्ठा, दुसऱ्या बाजूला शिंदे सेनेची महत्त्वाकांक्षा आणि मध्ये महाराष्ट्राच्या सत्तेचं संतुलन. मुंबईच्या एका खुर्चीसाठी सुरू झालेली ही राजकीय लढाई केवळ महानगरपालिकेपुरतं मर्यादित राहिलेली नाही, तर पुढील काळातील महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा ठरवणारी ठरणार आहे. नेमकं काय आदेश आला तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा केंद्रबिंदू. ज्या बृहमुंबई महानगरपालिकेवर तब्बल तीन दशकं शिवसेनेनं निर्विवाद वर्चस्व होतं, त्या किल्ल्यावर पहिल्यांदाच भाजपने आपला झेंडा रोवला. हा विजय ऐतिहासिक होता, कार्यकर्त्यांसाठी अभिमानाचा क्षण होता आणि पक्षासाठी शहरी राजकारणातील मोठा टप्पा होता. पण या विजयासोबतच भाजपसमोर एक नवा राजकीय पेच उभा राहिला आणि तो म्हणजे मुंबईच्या महापौरपदाचा. कारण महापौरपद ही केवळ प्रशासकीय खुर्ची नाही, तर मुंबईच्या सत्तेची प्रतिकात्मक चावी आहे. त्यामुळंच भाजपने यावेळी ठरवून टाकलं की कोणत्याही परिस्थितीत मुंबईचा महापौर भाजपचाच असेल. मात्र निवडणुकीचा निकाल समोर आला आणि गणित थोडं अडकलं. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला, पण बहुमताचा एकशे चौदाचा आकडा गाठण्यासाठी थोडा कमी पडला. भाजपला एकोणनव्वद जागा मिळाल्या आणि सत्ता स्थापन करण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या एकोणतीस नगरसेवकांचा पाठिंबा अत्यावश्यक ठरला. इथूनच सत्ता समीकरणाला कलाटणी मिळाली. राजकारणात संधी ओळखणं हीच खरी खेळी असते आणि एकनाथ शिंदेंनी ती अचूक हेरली. त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली, सत्ता हवी असेल तर सन्मानही हवा आहे. पहिल्या अडीच वर्षासाठी मुंबईचं महापौरपद शिंदे सेनेला मिळावं, स्थायी समित्या आणि महत्त्वाच्या पदांमध्ये योग्य वाटा मिळावा अशी त्यांची मागणी होती. ही मागणी केवळ पदासाठी नव्हती, तर स्वतंत्र राजकीय ओळख निर्माण करण्यासाठीची रणनीती होती. उद्धव ठाकरे यांच्यापासून वेगळं झाल्यानंतर मुंबईसारख्या शहरावर महापौरपद मिळवणं ही शिंदे गटासाठी मोठी प्रतिष्ठेची बाब ठरू शकते.
त्यामुळं त्यांनी आपली अट ठामपणे मांडली आहे. मात्र भाजपच्या गोटात हे समीकरण सहज स्वीकारण्यास तयार नव्हतं, कारण मुंबई महापालिकेवर भाजपचा महापौर बसवण्यासाठी पक्षानं अनेक वर्ष मेहनत घेतली होती. कार्यकर्त्यांच्या अपेक्षा प्रचंड होत्या. पहिल्यांदाच मिळालेल्या या ऐतिहासिक विजयाचं राजकीय फलित म्हणजे महापौरपद भाजपकडेच असावं अशी भावना तळागाळापासून नेतृत्वापर्यंत होती आणि म्हणूनच या सगळ्या घडामोडींचं केंद्र दिल्ली दरबारात सरकत आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक थेट संदेश दिलाय, मुंबईच्या महापौर पदावर कोणतीही तडजोड करायची नाही. भाजप हा सर्वात मोठा पक्ष आहे. जास्त जागा जिंकलेल्या पक्षाचा नैतिक आणि राजकीय हक्क महापौर पदावर आहे. हा संदेश मित्रपक्षांना ठामपणे द्या असा स्पष्ट निर्देश दिल्लीहून आल्याची चर्चा आता सुरू झालेली आहे. मात्र युतीत कटुता निर्माण होणार नाही याची देखील खबरदारी घ्यायला हवी अशी सूचना ही नेतृत्वाने दिली आहे. म्हणजे एका बाजूला महापौर पदावर ठाम भूमिका आणि दुसऱ्या बाजूला युती टिकवण्याची जबाबदारी, हीच खरी राजकीय कसरत आहे. आता फडणवीसांसमोर आव्हान आहे शिंदे गटाला न दुखवता पण त्यांची महापौर पदाची मागणी नाकारण्याचं. हे काम सोपं नाही बरं का, कारण शिंदे गटासाठीही ही लढाई प्रतिष्ठेची आहे. त्यांनी भाजपला सत्ता स्थापन करण्यासाठी निर्णायक साथ दिली, त्यामुळं आपला वाटा मिळायलाच हवा अशी त्यांची ठाम भूमिका आहे. या सत्ता समीकरणात अजित पवार गटाची राष्ट्रवादीही आहे. त्यांनीही योग्य सन्मान आणि पदांचा वाटा हवा आहे. म्हणजे तीन पक्ष, एक महानगरपालिका आणि मर्यादित पद. मात्र यात तोडगा काढणं म्हणजे राजकीय बुद्धिबळाचा अत्यंत अवघड डाव झालेला आहे. दिल्ली नेतृत्वाची रणनीती स्पष्ट असल्याचं बोललं जात आहे. मुंबई महापौरपद भाजपकडे राहील, पण स्थायी समित्या, विविध महत्त्वाच्या पदांमध्ये आणि इतर महानगरपालिकांमध्ये मित्रपक्षांना योग्य वाटा दिला जाईल. म्हणजे एका हातात सत्ता घट्ट पकडायची आणि दुसऱ्या हातानं युतीतील भागीदारांना समाधान द्यायचं. पण या धोरणातही धोका आहे, कारण शिंदे गटाला मुंबई महापौर पदा इतकी मोठी राजकीय ट्रॉफी दुसऱ्या कुठल्याही पदातून मिळणार नाही, हे वास्तव बरं का मंडळी. म्हणूनच येणारे काही दिवस महायुतीसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे. भाजप आपल्या भूमिकेवर किती ठाम राहतो, शिंदे सेना कितपत माघार घेते आणि देवेंद्र फडणवीस हे सगळं संतुलन किती कौशल्यानं सांभाळतात यावर पुढचं सत्ता समीकरण ठरणार आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, यावेळी मुंबईचा महापौर हा केवळ महानगरपालिकेचा प्रमुख नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील शक्ती संतुलन ठरवणारा केंद्रबिंदू ठरणार आहे. आणि म्हणूनच या खुर्चीसाठीची लढाई आता केवळ पदासाठीची राहिलेली नाही, तर प्रतिष्ठेची, ताकदीची आणि भविष्यातील राजकीय वर्चस्वाची लढाई बनलेली आहे. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतं, मुंबईच्या महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या खुर्चीवर कोण बसणार? कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.